स्टेशन पिंजर हद्दीतील खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीस शिताफीने 2 तासात अटक, गुन्हा उघड. पिंजर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा पथकाची संयुक्तिक कारवाई. दिनांक 2 सप्टेंबर 2025चे रात्रीचे दरम्यान ग्राम टिटवा येथील फिर्यादी विनोद रामराव राऊत, राहणार टिटवा, यांनी पोलीस स्टेशन पिंजरला येऊन रिपोर्ट दिला की त्यांचा भाऊ नामे बबन रामराव राऊत, वय 55 वर्ष, यास त्याचा पुतण्या व बबन राऊत यांचा मुलगा आरोपी नवनाथ बबन राऊत, वय 27 वर्ष, याने दिनांक 2 सप्टेंबर 2025चे रात्री 10 ते 12:15 वाजतापर्यंत दरम्यान काठीने मारहाण करून व दोरीने गळ्याला फास आवळून खून केला व पळून गेला. अशा रिपोर्टवरून पोलीस स्टेशन पिंजर येथे गुन्हा नंबर 232/25, कलम 103(1) /BNS गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच आरोपी शोध कामी पोलीस स्टेशन पिंजरचे तीन वेगवेगळे पथक तयार करून रवाना केले. तसेच स्थानिक गुन्हे शाखा पथकाने सुद्धा शोध सुरू केला. मुलाने वडिलाचा खून करून आरोपी रात्रभर शेतात लपून बसला होता. पोलीस स्टेशन पिंजर येथील पथक व स्थानिक गुन्हे शाखा पथकाने कसून शोध घेतला. सकाळी आरोपी शेलू, जिल्हा वाशिम येथून संभाजीनगर, पुणेच्या दिशेने जात असताना अटक करण्यात आले. आरोपीकडे मोबाईल नसल्यामुळे शोध घेणे आव्हानात्मक होते. गोपनीय माहितीच्या आधारावर आरोपी अटक करण्यास यश आले. अवघ्या 2 तासात आरोपीचा शोध घेऊन त्यास अटक करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली झाली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.